नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. आज इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर पदासाठी ही भरती निघालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. भारतीय सैन्य दलात अग्निवीर भरती दोन हजार पंचवीस. पदसंख्या नमूद नाही आहे. पदसंख्येचे नाव व तपशील आहे. अग्निवीर general duty G D, Agniveer technical, Agniveer लिपिक स्टोअरकीपर टेक्निकल व अग्निवीर ट्रेडमन दहावी उत्तीर्ण, अग्निवीर ट्रेडमन आठवी उत्तीर्ण अशा पदांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी पंचेचाळीस टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण, P C M and English किंवा पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण, I T I, diploma mechanical, motor mechanical, motor diesel electronic mechanical technical technician, power electronic system electrician, fitter, instrument machineman, supervisor, information assistant, information of communication technology system maintenance, information technology machinist cum operator, electronic electric communication system, visual waiting, mechanical engineering, electrical engineering, electronics engineering, automobile engineering, computer science, computer engineering अशा ही एक शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणत्याही साईडनं तुम्हाला साठ टक्के उत्तीर्ण आवश्यक उमेदवारीच अर्ज करू शकतात. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण व पद क्रमांक पाचसाठी आठवी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी अग्निवीर जनरल ड्युटी उंची हे वन सिक्स्टी एट म्हणजे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आवश्यक आहे व छाती सत्याहत्तर ते ब्याऐंशी सेंटीमीटर आवश्यक आहे. अग्निवीर टेक्निकल पण एकशे अडु सदुसष्ट उंची आवश्यक आहे व छाती शहात्तर ते एक्क्याऐंशी आवश्यक आहे. अग्निवीर लिपिक स्टोअर कीपर टेक्निशियन उंची ही एकशे बासष्ट सेंटीमीटर आवश्यक आहे व छाती ही सत्याहत्तर ते ब्याऐंशी आवश्यक आहे. अग्निवीर ट्रेडमन दहावी उत्तीर्ण एकशे अडुसष्ट व अग्निमन ट्रेडमन आठवी उत्तीर्ण एकशे अडुसष्ट, यांना पण छाती सेम शहात्तर ते एक्क्याऐंशी आवश्यक आहे. सहभागी जिल्हे. सदर ए आर ओ पुणेसाठी अहिल्यानगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे व सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. ए आर ओ औरंगाबाद, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड, परभणी या राज्य जिल्ह्या जिल्ह्यातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. ए आर ओ कोल्हापूरसाठी तुम्हाला कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर गोवा व दक्षिण गोवा या श जिल्ह्यातील सर्व उमेदवार कोल्हापूर ए आर ओसाठी अर्ज करू शकतात. ए आर ओ नागपूरसाठी आहे नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर व गोंदिया व ए आर ओ मुंबईसाठी मुंबई उ मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार व धुळे असे उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही एक जानेवारी एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ दरम्यान उमेदवाराचा जन्म हे आवश्यक आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत, ज्या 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 ठिकाणी आर्मी एरिया याने भूसेना स्थित आहे, त्या ठिकाणी तुमची कोणत्याही ठिकाणी नियुक्ती करू शकते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी ही दोनशे पन्नास रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. साधारणतः या पर भरतीचे नियोजन हे जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे, असे त्यांनी सांगितले आहे. सदर भरतीची जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला drive Google dot G O dot com drive folder या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी जाहिरात पाहू शकता व त्यानुसारच तुमची पात्रता जर तुम्ही ग्राह्य करत असाल तरच तुम्ही या भरतीला अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला join Indian Army dot N I C dot in authorisation A S P S या वेबसाईटला प्रथमतः जायचं आहे. तिथून तुमचा बारकोड जो पण आहे तो टाकून लॉगिन करायचा आहे. लॉगिन केल्यानंतर तुम्हाला log in I D password प्राप्त होईल. त्याच्यानुसार तुम्हाला पूर्णपणे फॉर्म सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करून तुम्हाला एक्झाम फी पेड करायची आहे व तो log in I D password तुमच्या भविष्यासाठी लिहून ठेवायचा आहे. त्याचबरोबर जो पण तुम्ही फॉर्म सबमिट केलेला आहे त्याची एक प्रिंट काढून ठेवायची आहे. अधिक वेबसाईट आणि इंडियन आर्मीविषयी माहिती तुम्हाला Indian Army dot G O V dot in dot N I C dot in या वेबसाईटला तुम्हाला उपलब्ध आहे, तुम्ही ते पाहू शकता. सदर भरती ही एक इंडियन आर्मी अग्निवीर पदासाठी आहे व एक युनिफॉर्म सर्व्हिस आहे. त्याच्यामुळे तुम्ही इंडियन आर्मी जे जे पण विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी नक्की या भरतीचा लाभ घ्यावा व प्रथमतः यांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसिजर आहे. त्यानंतर त्या ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फिजिकलला बोलवण्यात येईल. फिजिकल झाल्यानंतर तुम्हाला लगेच एक्झाम होणार आहे व एक्झाम झाल्यानंतर तुमचे फिजिकल झाल्यानंतर तुमचे मेडिकल होणार आहे. मेडिकल झाल्यानंतर तुमचे एक्झाम होणार आहे व एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यात जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ट्रेनिंगसाठी पात्र करण्यात येणार आहे व ही एक शॉर्ट सर्व्हिस आहे. त्याच्यामुळे जास्त जे पण विद्यार्थी यांचे फॉर्म्युला आहे की तुम्ही साठ टक्के विद्यार्थ्यांना हे लोक नंतर परमनंट ठेवणार व चाळीस टक्क्यांना सहा वर्षानंतर तुम्हाला काही एक अमाऊंट देऊन हे रिटर्न करणार आहेत. परंतु जे पण विद्यार्थी अग्निवीर भरती होऊन बाहेर येतात त्यांच्यासाठी इतर पॅरामिलिटरी फोर्समध्ये सवलत देण्यात आलेली आहे. ते इतर राज्यामध्ये येऊन अर्ज करून पॅरामिलिटरी फोर्समध्ये जॉईन करू शकतात. सदर व्हिडिओ हा जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.